श्री गुरुभ्यो नमः. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो, मला फक्त वाटायचं लोणावळ्यातच वर्षा कोसळते. Doctor Shailaja Gudhe madam, Pawar sir, doctor Angule sir आणि सर्व प्रतिष्ठित, पण एका नावाचा उल्लेख मी मुद्दाम करणार आहे आणि तो म्हणजे डॉक्टर प्राची पवार. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात जेव्हा परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने होते तेव्हा त्याचं स्वरूप अत्यंत आध्यात्मिक असतं. म्हणून वैयक्तिक आपले आभार. आपल्याकडे वेळ कमी आहे, विषय मोठा आहे आणि तुम्हाला जेव्हाही वाटेल की आता थोडा कंटाळा आला, हात वर करा, आपण थांबूया. पण हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि जो विषय इथे देण्यात आलेला आहे तो विषय म्हणजे योग आणि मानसिक स्वास्थ्य. जेव्हा आपण या विषयाचा विचार करतोय तेव्हा मुख्यत्वे जो काही वेळ दिलेला आहे त्या वेळामध्ये आपण काही प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. आणि मुख्यत्वे ते जे प्रश्न आहेत की योग म्हणजे काय किंवा योगचं जे काही प्राचीन स्वरूप आहे ते कसं आहे, आधुनिक काळापर्यंत हा विषय आला कसा, आणि जर आधुनिक काळात आलेला आहे तर या आधुनिक काळामध्ये योग विषयाचा उद्देश काय असावा, आणि जर खरंच प्रत्येक रोग जो मानसिक त्रासाशी संबंधित आहे तर या मानसिक त्रासाला दूर करण्यासाठी उपाय काय. खरं म्हणजे इथे वर्षा मॅडम, शैलजा मॅडम यांनी जेव्हा प्रास्ताविक केलं तेव्हा आपण अर्ध काम माझं संपवलं होतं. आता फक्त अर्ध कामच मला करायचं आहे आणि त्या आपण उच्चारलेल्या प्रत्येक वाक्याला एक वेगळ्या प्रकारे सुसूत्रता आणायची आहे.
तर इथे आपण हे प्रश्न बघणार आहोत आणि त्यानंतर आपले काही प्रश्न असले तर आपण कधीही विचारू शकताय. कार्यक्रमानंतर पाहिजे तर थोडा वेळ ठेवूया प्रश्न उत्तरासाठी आणि मग आपण चर्चा करू. खरं म्हणजे इथे मी कोणताही लेक्चर घ्यायला आलेलो नाही, फक्त संवादासाठी आलेलो आहे. So feel free to ask me anything after the lecture. संपल्यानंतर आपण विचारू शकताय. तर मुख्यत्वे मी सांगितलं की हे तीन प्रकारचे प्रश्न आपण बघणार आहोत की योग म्हणजे काय आणि त्याचं प्राचीन महत्व काय होतं, आणि त्यानंतर हा विषय मनाशी संबंधित आहे का, आणि प्रत्येक रोग जर मनाशी संबंधित असेल तर या मनाला आकार देण्यासाठी किंवा ट्रेनिंग देण्यासाठी योग विषय कशा प्रकारे उपयोगी आहे. तर या ठिकाणी जेव्हा आपण योग हा विषय अत्यंत प्राचीन म्हणतो तर तो आपल्याकडे वेगवेगळ्या परंपरेने आलेला विषय आहे, ज्याला म्हटलं जातं ट्रेडिशन. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या परंपरा या देशामध्ये होत्या आणि त्या परंपरेने हे आधुनिक काळापर्यंत आलेलं ज्ञान खरं म्हणजे प्राचीन ज्ञान होतं, हे सर्वात पहिले आपल्याला समजणं महत्वाचं आहे. आणि मग जेव्हा आपण हे प्राचीन ज्ञान म्हणतो तो वेगवेगळ्या परंपरेने आजच्या आधुनिक काळात आलाय, पण दुर्दैवाने आजचा आधुनिक शिक्षक जो योग विषय शिकवतोय तो एका बाजूला या परंपरेशी जोडलेला नाही आणि दुसऱ्या बाजूला त्याला योग विषयाचं प्राचीन महत्वही कळत नाही. म्हणून दुर्दैवाने आज अशी तर परिस्थिती नाही ना की लोकांना योग विषय काय हे कळत नाहीये. म्हणून जेव्हा आम्ही ट्रेडिशन म्हणतो तेव्हा ट्रेडिशन किंवा परंपरा म्हणतो तेव्हा प्राचीन विषय हा मुख्यत्वे तीन परंपरेनी आपल्याकडे आलेला आढळतो. कोणत्या कोणत्या तीन परंपरा होत्या? एकाला म्हटलं जातं सटल ट्रेडिशन म्हणजे सूक्ष्म परंपरा, दुसऱ्याला म्हटलं जातं ओरल ट्रेडिशन म्हणजे वाणीच्या माध्यमांनी, आणि तिसरं म्हणजे रिटन ट्रेडिशन, संतांनी लिहिलेलं ज्ञान आधुनिक काळापर्यंत आलेलं आहे. म्हणजे योग विषय जर समजायचा असेल आणि तो आधुनिक काळात कसा आला हे समजायचं असेल तर मुख्यत्वे तीन प्रकारे हा विषय आलेला आढळतो. एक म्हणजे सटल सूक्ष्म ट्रेडिशन, दुसरं म्हणजे ओरल ट्रेडिशन आणि तिसरं म्हणजे रिटन ट्रेडिशन. मग या तिन्ही गोष्टींचा थोडा बहुत अर्थ जर आपल्याला कळला तर आपल्याला कळेल की योग हा आधुनिक काळात कसा आला. आणि मुख्यत्वे जेव्हा सटल ट्रेडिशन आपण म्हणतो You will be surprised to hear, तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक ज्ञानाची परंपरा आमच्या देशामध्ये अशी होती की फक्त गुरु स्पर्श करायचा, गुरु फक्त शिष्याकडे बघायचा, गुरु फक्त शिष्याचं स्मरण करायचा आणि ज्ञान प्रचारित व्हायचं. ही एक परंपरा आमच्या देशात होती. किती असामान्य परंपरा असेल. गुरु फक्त विचार करायचा, गुरु फक्त स्पर्श करायचा आणि गुरु फक्त शिष्याकडे बघायचा आणि ज्ञान प्रचारित व्हायचं. दुर्दैवाने आज ही परंपरा समाजात असूनही ही शिष्यामध्ये परावर्तित करता येत नाही. याचं कारण म्हणजे गुरु आहेत पण शिष्य तेवढा प्रभावी नाही की ही सूक्ष्म ज्ञान ते घेऊ शकतील. मग दुसरी जी परंपरा होती त्याला म्हटलं गेलं ओरल ट्रेडिशन. हे योग विषयक ज्ञान कसं आलं हे मी तुम्हाला सांगतोय. दुसरं जे होतं ते ओरल ट्रेडिशन. ओरल ट्रेडिशन म्हणजे गुरु शिष्यांशी संवाद करायचा, वाणीमार्फत हे ज्ञान प्रचारित करायचा, याला आश्रम व्यवस्था आपण म्हटली. आणि तिसरं म्हणजे ज्याला म्हणतात रिटन ट्रेडिशन, जे सूक्ष्म परंपरेशी संबंधित नाही आणि जे वाणी परंपरेशीही संबंधित नाही, आणि त्यांना जर योग शिकायचा असेल तर त्यांनी काय करायचं? आणि त्यासाठी संतांनी प्रत्येक कालखंडात लोकांना योग विषय कळावा यासाठी अनेक गोष्टी लिहून ठेवल्या, ज्याला म्हटलं जातं रिटन ट्रेडिशन, ज्याला म्हटलं जातं लिखित स्वरूपात योग विषयाचं ज्ञान लिहिलेलं आढळतं. या अशा प्रकारच्या सर्व ज्याला म्हटलं जातं हस्तलिखित, या हस्तलिखितामध्ये योग विषयक ज्ञान परिपूर्ण लिहिलेलं आहे, पण दुर्दैवाने आम्हाला या हस्तलिखिताबद्दल माहिती नाही. अशा प्रकारच्या अनेक हस्तलिखिता 800 वर्ष, 1000 वर्ष, 2000 वर्ष, 3000 वर्ष अशा सर्व गोष्टी या लिहिलेल्या आहेत, पण आम्हाला माहिती नाही. म्हणून दुर्दैवाने आज आधुनिक काळात काय होतंय, एका बाजूला आजचा शिक्षक कोणत्याही परंपरेशी संबंधित नाही आणि दुसऱ्या बाजूला त्यांना या हस्तलिखिताचं ज्ञान नाही, म्हणून योग विषयाच्या नावावर हवं ते शिकवलं जातंय आणि ते समजतायत आम्ही उत्तम योगी आहोत. हे दुर्दैव आहे. प्रत्यक्षात आम्हाला कळलं पाहिजे की या प्राचीन विषयाला संदर्भ काय आहेत, पण दुर्दैवाने आम्हाला हे माहिती नाही. आपल्यापैकी कोणाला माहिती आहे का अशा प्रकारची हस्तलिखित? Have you seen, my dear students? Have you seen up till now those manuscripts?
आपल्याला माहितीच नाही. जग आपल्याकडे येतंय, या व्यासपीठावर मी उभा आहे आणि अत्यंत जाणीव आहे की मी ऑफिशियल बोलतोय, तरी मी तुम्हाला सांगतो की जग आपल्याकडे येतंय आणि आपल्या देशातल्या हस्तलिखित लोकांनी चोरून नेलेली आहेत. दुर्दैवाने आपल्याला माहितीच नाही आणि आज आपल्याला शिकवतायत ते योग म्हणजे काय. खरं म्हणजे हा कोणाचा विषय? आमचा विषय आहे. आम्ही समाजाला ज्ञान द्यायचंय, पण दुर्दैवाने या विषयाबद्दल आपल्याला माहिती नाही. ही शोकांतिका आहे. किती लोकांनी हस्तलिखित बघितले आहेत? Have you seen up till now some of the manuscripts, my dear doctors? आपण बघितली नाही. मी तुम्हाला एक ओरिजिनल दाखवतो. ओरिजिनल हस्तलिखित कसं असतं आपल्यासाठी आणलेलं आहे. यांना म्हटलं जातं हस्तलिखित. आमच्या संतांनी दिलेलं आहे. खरं म्हणजे वाचणं तर सोडाच काकाजी, लोकांना हेच माहिती नाही धरायचं कसं. दुर्दैव आहे, वाचणं तर सोडाच. मी आपल्याला पहिल्या रोला दाखवतो, मग मला द्या परत. आणि देऊ आपल्याला. अत्यंत कधी फुलपाखरू पकडलं असेल त्याप्रमाणे हस्तलिखित धरायचा प्रयत्न करा, कारण अत्यंत जुनी हस्तलिखित आहे. पहिल्या रो पर्यंत किंवा दुसऱ्या रो पर्यंत दाखवा आणि परत मला द्या. मग हे जे ज्ञान आहे हे संतांनी आम्हाला दिलेलं ज्ञान आहे, पण दुर्दैवाने आम्हाला माहितीच नाही. आणि आम्ही योग फक्त, मी शैलजा मॅडम आपलं अभिनंदन करतो, आपल्या प्रस्तावनेत आपण सांगितलं की लोकांना फक्त योग म्हणजे हातपाय हलवणंच माहिती आहे. अरे पण त्याच्या पुढे काय, हे ज्ञान आम्ही घेणार कधी, हे आम्हाला कळणं महत्वाचं आहे. विद्यार्थ्यांनाही तुम्ही दाखवू शकताय, फक्त एखाद्याने जबाबदारी घेतली तर.